नमस्कार. शाळेमध्ये गेलेलं लेकरू घरला येईल म्हणून लेकराची वाट बघणारे आई वडील आणि आई वडिलांना शाळेतून आलेलं हसरं लेकरू बघून चेहऱ्यावर उमटणारा आनंद, हे दृश्य इतिहास जमा होतं की काय अशी परिस्थिती आज निर्माण झाली. एकीकडे पालकांना आणि समाजाला असं वाटतं की शाळेमध्ये गेल्यानंतर लेकरावरती संस्कार होतील, लेकराचे जडणघडण चांगले होईल, पण दुसरीकडे चित्र मात्र असं दिसतं की शाळेमध्ये संस्काराऐवजी अत्याचार आणि लूट हेच चित्र होतंय की काय. कारण आज या देशामधली आणि महाराष्ट्रामधली काही जर घटना बघितल्या तर मन हेलावून जाईल आणि पालक प्रचंड घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. त्याचं कारण शाळेमध्ये लेकराला संस्कारासाठी पाठवलं आणि लेकरांवरती अत्याचार झाल्याची बातमी जेव्हा कानावर येते त्यावेळेला मात्र पूर्णच्या पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. वसईची घटना असेल, विरारची घटना असेल, दिल्लीला झालेल्या विद्यार्थ्याच्या आत्महत्येची घटना असेल किंवा मालेगावमधला एका चिमुरडीवर झालेला बलात्कार असेल, ह्या सगळ्या घटना बघितल्यानंतर कळतं की शाळेतून शिक्षण मिळतं का शाळेतून विद्यार्थ्यासोबत अत्याचार होतो हे कळत नाही. कारण वसईमध्ये एका शिक्षकाच्या भीतीमुळं किंवा दिल्लीमध्ये शिक्षकाच्या शिक्षेच्या भीतीमुळं विद्यार्थी जर आत्महत्या करत असतील, त्याला शिक्षण काय म्हणावं आणि त्याला शाळा कसं म्हणावं हा पालकांच्या मनामध्ये उठलेला प्रश्न आहे. आज पालक प्रचंड भयभीत आहेत का? बिलकुल भयभीत आहेत. कारण त्यांनी एकीकडं पोटाची हाडाची काडं करून पोटाला चिमटा घेऊन आपल्या परिस्थितीचा कुठल्याही गोष्टीचा त्या लेकरावरती परिणाम होणार नाही म्हणून लेकराला चांगलं शिक्षण शिकवण्याचा त्या आईवडिलांची धडपड असती, एक स्वप्न असतं. पण होतं काय, आज तुम्ही जर वसईत बघितला, विरारमध्ये बघितला, दिल्लीमध्ये बघितला तर ह्या घटना तुम्हाला एवढंच सांगतात की शाळेमध्ये आपले लेकरं सुरक्षित नाहीत असा प्रश्न चिन्ह निर्माण झालेला आहे. मग एक काळ बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अरे शिक्षण या वाघिणीचा दूध पिऊन गुरगुरणं दूर, पण जगणं सुद्धा जिथं अवघड झालंय तिथं मात्र बाबासाहेबांच्या विचाराचा पराभव होतोय की काय अशी परिस्थिती आहे. खाजगी शाळेबद्दल न बोललेलंच बरं, कारण खाजगी शाळेमध्ये लेकरांच्या शिक्षणाऐवजी त्या पालकांच्या खिशाला सर्वात जास्त ओझं झालेलं आहे. गुणवत्ता वाढली का तर गुणवत्तेचं निकष किंवा गुणवत्तेचं परिणाम बघितले तर मात्र त्या सगळ्या आघाड्यावरती काहीही आपल्याला निष्पन्न झालेलं दिसत नाही. मग शाळा हे संस्कार देतात का हेही कुठंतरी मूल्यमापन केलं गेलं पाहिजे. कारण एक काळ नुसता विद्यार्थ्याला अंगठा मागितला तर द्रोणाचार्य पिढ्यानपिढ्या बदनाम झाले की एकलव्याचा अंगठा घेणारा द्रोणाचार्य शिक्षक कसा, मग आज विद्यार्थ्याचे जीव घेणारे हे आधुनिक शिक्षक काय, किंवा या शिक्षकाला कायद्याने उद्या शिक्षाही होईल, पण जे चिमुरडे निष्पाप ओट पिली तर दूध निघाल असे कवळे लेकरं जर मात्र जीवानिशी जात असतील तर मात्र ह्या सगळ्या गोष्टी समाजाच्या समोर काय चित्र दाखवत आहेत.
आज बाल आयोग काय करतोय, महिला आयोग काय करतोय, मानवी हक्क अधिकार काय करतोय, न्याय व्यवस्था काय करते किंवा समाजाची सदसद विवेक बुद्धी नव्हे शिक्षक म्हणणाऱ्या शिक्षकी पेशात जर समजा कुणी नराधम वावरत असेल तर मात्र आपले लेकरं शाळेमध्ये पाठवून आई वडील घरी कसे शांत बसणार, प्रश्न हा पडतो. मग आज शाळा देणारे किंवा संस्कार देणाऱ्या शाळा, मग संस्कार देण्याऐवजी लेकरांना जर अत्याचाराला सामोरे जावं लागत असेल तर शिक्षकांनी, संस्था चालकांनी, पालकांनी आणि शासन म्हणणाऱ्या व्यवस्थेने, शिक्षण म्हणणाऱ्या विभागांनी, सगळ्यांनी आता यावरती आत्मपरीक्षण किंवा आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. शिक्षणातून समाज आणि राष्ट्र उभारतो याबद्दल शिक्षणाकडे बघितलं जातं, परंतु समाजाला आणि राष्ट्राला उभा करणाऱ्या पिढ्या जर शाळेमध्येच संपून जात असतील तर मग आज उद्याचा भारत किंवा आजचा समाज हा शाळेकडनं काय शिकायचं? मग त्या शाळेतून विद्यार्थ्याला संस्काराऐवजी अत्याचाराला सामोरे जावं लागत असेल तर मात्र नक्की समजून घ्यायचं की विकृती ही शिक्षणानं दूर होत नाही. मनातल्या विकृतीला दूर करण्यासाठी चांगल्या संस्काराची गरज आहे असं मानसशास्त्रज्ञ म्हणतात. पण त्या मानसशास्त्रज्ञांना शाळेतच शिक्षकाच्या रूपानं किंवा शिक्षिकेच्या रूपानं विकृती वावरत आहे आणि ती विकृती जोपर्यंत त्यांच्या मनातून दूर जाणार नाही तोपर्यंत विद्यार्थ्याच्या मनावरती चांगले संस्कार होणार नाहीत. शेवटी शिक्षण हे तुम्हाला जगायला शिकवतं, शिक्षण हे तुम्हाला दुनियादारीची जाण आणि भान द्यायला शिकवतं. शिक्षण हे फक्त चार भिंतीमध्ये फक्त विद्यार्थी घडवत नाही, तर चार भिंतीच्या बाहेरचं राष्ट्र आणि समाज कशा पद्धतीने असावा या सगळ्या गोष्टीची पायाभरणी जर कुठं होत असेल तर ती शाळेमध्ये होत असते. आणि त्याच शाळेमध्ये जर समजा संस्काराऐवजी दुसऱ्या घटना घडत असतील मग काय करणार? विदर्भातले एक बोलकं उदाहरण आहे. एका शिक्षिकेनं विद्यार्थ्याला हाताला धरून स्वतःच्या नवऱ्याचा खून केला. ज्या शिक्षिकेनं विद्यार्थ्याला हाताला धरून शिक्षणाचे धडे गिरवायचे असतील ती शिक्षिका जर विद्यार्थ्याला हाताला धरून नवऱ्याचा खून करत असेल तर मग यातून काय घ्यायचं पालकांनी? मग पालक विद्यार्थी घडतील म्हणून शाळेत पाठवायचं तर शाळेच्या बाहेरच्या टपरीवर, एकाच खात्यावर, एकाच टपरीवर शिक्षकाचे आणि विद्यार्थ्याचे जर खाते असतील तर व्यसनाधीन झालेला विद्यार्थी हा कुणामुळे झाला हेही बघावं लागेल. कारण आज ढाब्यावर, बारमध्ये आणि पानपट्टीच्या पुढे विद्यार्थी दिसू लागला की समजायचं समाजामध्ये शिक्षकाचं स्थान आणि शाळेची जागा दुरुस्त करण्याची वेळ आलेली आहे. ज्या वेळेला विद्यार्थी देवळात, वाचनालयात, ग्रंथालयात आणि वर्गामध्ये दिसतो त्यावेळेला समजायचं की तिथल्या समाजातल्या शाळा आणि शिक्षक चांगले आहेत. या सगळ्या गोष्टीचं एक चित्र बघितल्यावर आपण ठरवून घेऊ की महाराष्ट्रामध्ये आज शाळा, शिक्षक हे चित्र कसं आहे. एवढंच बोलतो. विचार आवडले तर ईडी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. थांबतो. धन्यवाद.